आरूची काहीतरी क्रिएटिव्हिटी सुरू आहे. काय काय सुरू आहे?
शाळेत ज्या आकाशकंदील पाहिजे होता.
हां.
मग ते पण
दाखव कसं बनवला काय.
अजून देऊ.
इथे खाली ही ग्लू लावू देऊ नको बरं का, निघत नाही.
हे आहे हे असं.
हां.
हे आत अजून एक रोल लावायचा.
हां.
मग ह्याच्या बाहेर तुकडे जे केले तर तयार होते.
बघू, हे तुकडे केलेले आहेत.
हे तुकडं ह्याच्या बाहेर लावायचे.
हां.
अजून लय आहे.
आणि हे काय रे?
ते ह्याच्यासाठी आणलं स्टिकर ते टिकल्या.
हे दोन दीदीने सिलेक्शन केले वाटतं.
माझं आहे ते, तिचं काय नाही, ते येणार नव्हते आणि
<laughs> सोबतीला आलती की तुझ्या.
ती का नाही, ती काय घे म्हणा.
तुझं तू घेतले काय? आता हे कुठं याच्यावरती लावायचं काय?
हम्म.
असो. आणि हे काय आणलं? हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी. 2 दिवसावर दिवाळी आली, सगळ्यांची घाई गडबड तयारी सुरू असेल. बरं, दिवाळीचा फराळ जो आहे तो बऱ्याच जणींचा झाला पण, कारण मला बऱ्याच जणींचे ना हे पण आले, मेसेज पण आले की ताई आमचा फराळ बघ झाला. बरं, काल ना मला कमेंट होत्या की ताई डॉगींसाठी अशा संस्था असतात तिथे तू ठेवू शकते. तर कोल्हापूरमध्ये जर कुठं असं कोणाला जर माहीत असेल माझ्या कुठल्या ताईला, तर त्यांनी मला डिटेल्समध्ये पत्ता जरूर द्यावा किंवा निदान सांगावं. कारण मी एक दोन सर्च केले नियर मी म्हणून, तर तिथे मला योग्य असा म्हणावा असा रिस्पॉन्स व्यवस्थित मिळाला नाही. म्हणजे असं कम्फर्टेबल वाटलं नाही की बाबा तिथे ठेवावं. मी त्यांच्या काही अशा गोष्टी पाहिल्या, फोटो वगैरे सगळं आहे, छान आहे, पण जसं आपण म्हणतो ना की खाली रिव्ह्यू पण असतात बघा, त्या रिव्ह्यूनुसार थोडंसं मला हे वाटलं, त्यामुळे तुम्ही जरूर सांगा. असो, मी आता जे ड्रायफ्रूटचं बनवत आहे ना, हे मी आजीसाठी बनवत आहे. ही पावडर ना खास तिच्यासाठी बनवत आहे, कारण काजू बदाम दिले तर दातं सगळे हे झालेले आहेत, त्यामुळे ते खाणं किंवा ते भिजत टाकून खाणं मग ते कधी होतं न होतं. आणि सध्या ना तिच्या म्हणजे चहा जास्त प्यायला लागले, मग विचार केला की हे जर दिलं ना तर रोज दुधात टाकून प्यायच्या हिशोबानं दूध तरी पिईल. अजून तिचं काही मी पाठवलेलंच नाही, कारण माझं जसं एक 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 चालू आहे, ज्यावेळेला ते सगळं एका जागी <laughs> गोळा होईल तेव्हा पाठवणार आहे, पण तोपर्यंत हे भाजून घेतलं, जमलं तर आज हे करणार आहे. तर मी काय केलं बघा, 2 पटीने घेतलेलं आहे बदाम आणि 1 पट घेतलेला आहे काजू. काजू थोडंसं आपलं म्हणजे पचायला वगैरे जड असतं, बदाम चांगला आहे शरीराला, काजू पण चांगला आहे, नाही असं नाही, पण ते थोडंसं पचनाला म्हणतात ना जड येतं म्हणतात, त्यामुळे मग ते एक भाग घेतला आणि 2 भाग घेतलेले आहेत बदाम. आपण बदाम असे कोरडे जरी खाल्ले तर चांगलं आहे, पण बरेच जण म्हणतात कोरडं खाण्यापेक्षा ना ते पोटाला होत नाही, पचत नाही, म्हणून भिजवून खावं. तर त्याच्यासाठी असं तुम्ही समप्रमाणात घ्या किंवा अर्ध अर्ध घ्या, किंवा मी जसं घेतलं 2 भाग आणि हा 1 भाग. याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर इतर तुम्ही पदार्थ सगळे ॲड करू शकता, पण जे शुगर असतात किंवा ज्यानं शुगर वाढते ते पदार्थ मी कुठलेच घातलेले नाहीत. आणि मी खारी खोबरं वगैरे हे घालायचे, खोबरं तर घातलं तर मग कधी कधी होतं ना की ते चरबाटल्यागत दुधामधून टाकल्यानंतर वर येईल, म्हणून म्हटलं हे 2 पदार्थ बाद झाले. बाकी अक्रोड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात त्यासुद्धा घालू शकतो, पण काही गोष्टी वापरल्यानंतर टेस्टला थोडंसं कालांतराने ज्यावेळेला ती पावडर राहते ना तर थोडा फरक जाणवतो बरं का.
आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि असंच दिलेलं खात नसतील तर तुम्हाला मी जरूर आवर्जून सांगेन की अशी एक पावडर बनवा. आणि हो, ही पावडर शक्यतो भाजायची किंवा आधी सगळे पदार्थ भाजून घ्या, तेल टाका, तूप टाका किंवा विदाऊट काही न टाकता भाजा, पण निदान ते भाजणं गरजेचं आहे. ज्यावेळेला ती बाहेर राहील त्यावेळेला तिला जाळं जळमाटं वगैरे लागत नाही, अन्यथा अशा पावडरी लगेच ही होतात, खराब होतात. म्हणून आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मग आधी किंवा नंतर मी काय केलं, ती पावडरच भाजून घेतली. 2 चमचे चांगलं तूप टाकलं, कारण तुपामध्ये पावडर भाजून घ्याल त्यावेळेला चांगला त्याचा स्मेल पण चांगला येतो आणि ज्यावेळेला पिणारा माणूस असतो ना त्याला पण ते बरं वाटतं. आणि नाचणी सत्व पण जे आहे ते तिच्यासाठी मी बनवून ठेवलं आदल्या दिवशी संध्याकाळी, मला जसा वेळ मिळेल तसं. आता नाचणी सत्व मी कसं बनवते, काय बनवते याची रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेली आहे. नाचणी घ्यायची, स्वच्छ धुयाची, चाळायची, सॉरी नीट करायची, नंतर धुयाची, पंख्याखाली चांगली वाळत घालायची. 1-2 तास चांगली वाळू दिली की मग ते पुन्हा भाजायची आणि पुन्हा मग ती मिक्सरला वाटायची. अशा पद्धतीने नाचणी भाजूनच मग वाटायची. त्याच्यामध्ये थोडंसं काजू बदाम मोठमोठं टाकलं तर लहान मुलं असू दे, तुमची स्कूलला जाणारे असू दे, मोठी असू दे, छोटे असू दे, वयस्कर माणसं असू दे, सगळ्यांसाठी नाचणी सत्व खूप बेस्ट आहे. फक्त प्रत्येक गोष्ट आपण घेताना लिमिटमध्ये घ्यावी. जसं प्रत्येक गोष्टीचं आज घेतलं तर एक दिवस गॅप टाकावा मग घ्यावं. प्रत्येक गोष्ट असं रोजच आपल्या शरीराला चांगली असते किंवा पचनाला चांगली असते असं नसते. असं ते करून ठेवलं. त्याच्यानंतर हे दादांसाठी मी बनवत आहे. दादांसाठी पण हे मी असं रेग्युलर नाही बनवत, असं गॅप टाकून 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 बनवत असते. आता सध्या मी सुद्धा थोडं थोडं घेत असते. असं ह्या दोन तर रेसिपी तुम्हाला माहीत झाल्या. ह्या आपल्या मुलांसाठी, घरातल्या वयस्कर लोकांसाठी जरूर द्या ना, म्हणजे काही ना काही ते त्यांच्या पोटाला एक चांगलं आणि शरीराला सुद्धा चांगलं आहे. आता हे थंड होऊ देते, नंतर एखाद्या डब्यामध्ये भर. कोणताही पदार्थ ना लगेच गरम गरममध्ये लगेच भरायचा नाही, कुठल्याच ह्याच्यामध्ये भरायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच ते भरायचं.
जसं काय मोठं काहीतरी हे घेऊन आलं तर व्हिडिओ करायचे. अरे दे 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 दे, भूक लागले बेकार. आंघोळ केली काय तर खायला लागते माहिती आहे. सांडशील अंगावर आता.
काल खूप साऱ्या जणींना आनंद झाला जेव्हा कळी आली, कमळाला कळी आली. आणि बऱ्याच जणी म्हणले की दादाची मेहनत आहे, येणारच. आणि ते पण अशा पद्धतीने म्हणजे स्पष्ट दिसत होती ना ती कळी. आता थोड्या दिवसात आजचं जे कसं असेल ना ते मी व्हिडिओच्या शेवटी टाकेन किंवा उद्या दाखवेन. तर खूप साऱ्या जणींच्या मनापासून आभारी. ते आले की पूर्णपणे आपण दाखवूया. किटोला म्हणले चपाती करून घे, कारण तिला आज सुट्टी होती. पुन्हा आणि रेग्युलर त्यांचे क्लास सुरू होणार आहेत. भले सुट्ट्या लागल्या पण क्लास हे आहे ते सकाळचे चालूच राहणार आहेत. त्यामुळे आजच्या एक दिवस आहे तर म्हणली चपात्या करून घेते. मग तिला चपात्याला दिलं, मी माझी देवपूजा वगैरे केली. बरं, मला एक तुम्हाला खरंच विचारायचं होतं की आपल्याला ना म्हणजे एखादं मी पॉईंट मांडते वगैरे, जसं मी खूप साऱ्या गोष्टी बोलते तसं तो पॉईंट खरंच माझा मिस होतो का?
तर मला कमेंट होती की आम्ही दादा लोकंसुद्धा तुमचे म्हणजे तुमचे भाऊसुद्धा व्हिडिओ बघतात, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला असं तुम्ही रिप्लायसुद्धा देताना तुम्ही ताईच म्हणून रिप्लाय देता, पण ठीक आहे. पण तुम्ही निदान बोलताना, तुम्ही असो दादा असो, तुम्ही दोघं पण बोलताना बऱ्याच वेळेला महिलांच्या बाजूनच बोलता किंवा महिलांचंच सगळं बोलता, पण कधीतरी थोडंसं खोलात जाऊन तुम्ही आम्हा पुरुषांच्या पण लाईफबद्दल बोला एकदा, की त्यांचं पण काय महत्त्व आहे किंवा त्यांच्या आयुष्यातलं सुख दुःखसुद्धा बोलत चला. ओके, चला स्वयंपाक आता झालाय. भाजी वगैरे साधी केली, दाखवली नाही. पण हो, मला आज ना काय म्हणतात की लसूण आणि आपलं चटणी खायची इच्छा झाली. लसणाची चटणी छान होते, पण आता म्हणलं मिक्सरला ते करण्यापेक्षा ना मी घेऊन चालले वरती, कारण वरती पॅकिंग वगैरे सुरू आहे, थोडं लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं वगैरे सगळ्या गोष्टी. तर ते म्हणताल असं कोण खातं का, एकदा ट्राय करून बघा. पण मिक्सरला फिरवली तर सगळ्यात भारी होईल. असं घातलाय खाऊ त्यांना. भयानक वारसले. हा एरिया खूप भारी वाटतो. इथं बसून थोडंसं जेवते, कारण इकडं आमचं पॅकिंग सुरू असतं, थोडंसं माझं पण लक्ष राहते. पोट भरून जेवण केलं, आमचा नाश्ता झाला म्हणायचं. तर असो, आता मुंबईच्या आईला काही साड्या पाठवायच्या आहेत, कारण माझं तर मी सगळ्यांना पाठवून झालं, अजून एक व्यक्ती महत्त्वाची राहिलेली आहे, त्यांचं मी दाखवेन तुम्हाला. पण आता पूनम आईला घेते, आई पूनमला घेते, तर त्यांनी कुठल्या घेतल्या, ह्या घेतल्या. ही पूनमला आणि ही आईला, ह्या त्या दोघींच आहे, एकामेकीला देणार आहेत ह्या दोघी. याचा व्हिडिओ आलेला आहे काल. ह्या दोन त्यातल्या घेतल्या, कारण ही साडी खूप उंच आहे, उंच म्हणजे लांबी आहे, रुंदी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. त्यामुळे त्यातल्या दोन घेतल्या. सोबत यातल्या ह्या ही जी आहे ना, यातल्या तिनं चार घेतलेल्या आहेत. हे माझं काम असं असतं बघा, सकाळी हे काम ते काम ते थोडं हे थोडं, त्याच्यानंतर मग पॅकिंग, त्याच्यानंतर पुन्हा मग घरातली क्लिनिंग, त्याच्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओ पाठवायची काम. हे असं माझं रुटीन जे आहे ते ठरलेलं आहे. सुट्टी लागली अय मॅडम, कधीपासून सुट्टी लागली?
आजपासून.
ओके, आता तुम्हाला सांगते, ही पोरगी सगळं सोडून हे बघा ब्लाऊज उचकलेत, ह्यात सगळं चेकिंग करायला लागले दिवाळीसाठी. दिवाळीसाठी ती म्हणते मला साडी कुठली देणार?
हे बघ ऐक, मी दोन साड्या निवडल्यात, एक भाऊबीजला आणि एक दिवाळीसाठी, दिवाळीच्या रात्रीसाठी, लक्ष्मीपूजनासाठी.
हां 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 हां, ऐकू
आणि ड्रेस वेगळा असणार आहे. सकाळी मग काय घालू?
बर, घरातला आहे ना. बर बोल, पुढं बोल.
आणि त्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज. मला फुल चांगलं दिसत नाहीत ग.
शॉर्टमध्ये बघ, एक चुकून आहे ना आपला जो हे आलतं ना, ह्यामध्ये एक चुकून छोटा आलाय बघ.
मग मी जी साडी घेतली त्याच्यावर मॅचिंग होत नाही.
कुठली साडी घेतल्या?
हिचा कलर असा आहे त्याचा.
हां, हे बघा, मी जो स्टॉक आणला होता ना त्यामध्ये ना बारक्या साईजचा आलाय इकडं.
XXL आहे, लूज होऊन पडतोय बाहेर माझ्या.
हा असू दे की. हे बघा, हा आलाय.
हा ब्लाऊज ना शॉर्टमध्ये आलाय, आम्ही रिटर्न करायचं म्हणून ठेवलाय, पण म्हणलं नंतर हिला उपयोगाला येईल. ही म्हणते हां, डबल एक्सेल आहे.
खरं डबल एक्सेल आहे. मला नाही.
अरे देवा, साडी काढली म्हणजे काढली, बघा कुठली काढली.
छान आहे, कलर छान आहे याचा.
पार्टीवेअर.
वय.
मग पार्टीवेअर दुसऱ्या होत्या की, ते का नाही घेतली?
नाही, मला हीच छान वाटली. कलर पण चांगला वाटतो.
हीच कलर आवडला. आणि ह्याला मॅचिंग
कितीचे?
आहे. तुला काय करायचं कितीचं काय, ही प्रत्येक साडी घेईल ना.
जास्त महागातली बघायला लागली.
पैसे दे, पैसे दे.
जास्त महागातली नाही, तिकडे शालू आहे ते घे जास्त महागातली.
शालू कोण घालते? आमच्यासारखे घालते ते.
तिला हा तुझं पैशाला साडी देते सकाळपासून सांगते मी, मला मागं लागल्या.
हिचं पैसे आल्याशिवाय साडी घेऊ नको.
आम्ही काय म्हणलं, तुला जे आवडतं ते तू घे, तर काय प्रत्येक साडीला अशी हात लावते. आता सांगते, आता ही समजा गडवाला आहे, ही अशी घेते, ही कितीला आहे? काय करायचं कितीला आहे?
आवडली ना तुला?
हा.
आवडली घे ना.
बघा की आता आवडली घ्यावी आपण, ग बसावं असं नाही.
तुझा बाप आहे की तमक्या.
आता कॅमेरा चालू आहे. मगाशी कोणतरी मला, मी इथं ब्लाऊजला हात लावला दिसतं, खाली ठेव, 450च आहे.
बर, मग ह्यातला ब्लाऊज एक बसत नाही का तुला?
हे ते बघ, मी बघ.
फिटिंग करून ग. आ शेळ्या राखायला
कुठलं वरचं झाडायचं आहे जा.
मला
तुझं काय
काय
शाळेत जातोय. हे बघ, एवढा मोठा आहे.
मग त्याला स्टिच म्हणजे ही करून मिळते ना, स्टिच करून मिळते की तुझ्या आयुष्यात.
स्टिचिंग करून
ते पार्टीवेअरवर उठून पण दिसेल ग.
हे पार्टीवेअरवर कसं, साडी तुझी सिम्पल आहे ना, मग तुझा ब्लाऊज पण सिम्पलच यायला पाहिजे.
नाही? हां हां, बरं. मग बरेच जण प्लेन साडी आणि वर्कचा ब्लाऊज घालतात.
ती वेगळी साडी असते ना. पार्टीवेअर म्हणल्यावर स्लीवलेस ब्लाऊज छान वाटतात, किंवा मग घातलं ना असलं मग लयच भरजरीत घालायचं.
हां,
हे शालू वगैरे त्याच्यावर चांगलं दिसतं.
ओके. तर हे ब्लाऊज नवीन आलेले आहेत, दाखवचू. आतलं मी हे काढून घेते म्हणायचं, मी स्वतःला एक काढते. हे नवीन आलेले आहेत.
रेड पाहिजे.
रेड काय त्या रेड साडीवरच बसलेले आहेत, तर हे नवीन आलेले आहे. असं घेतलं ना बाई, तुझ्या साड्या दोन कुठल्या घेतल्या?
अजून एक घ्यायचे.
मग घे ना पटकन, मला ठेवू दे सगळा पसारा, आवरू दे, कामायती पुढची. ही सगळ्या घड्या घाल, ही घड्या घालून ठेवू सगळं.
मला समजेना कुठली घेऊ.